Hi friends, welcome to all of you. आजचा आपला MCQचं सेकंड लेक्चर्स आहे आणि लास्ट लेक्चरला जे आहे ते आपण प्रॉब्लेम पाहिले होते, पण ते प्रॉब्लेम्स काही राहिले होते ते आपल्याला कंटिन्यू करायचे आहे आणि then मग आपण परत थेरी लेक्चर्सकडे जाऊ. ते इथे जे आहे पहा, तुम्हाला मी लास्ट टाईमला एक कन्सेप्ट सांगितला होता की जर तुम्हाला ग्रामचे <clears throat> ठीक आहे, हे 1000 ग्रॅम आहेत, 1000 ग्रॅम म्हणजे 1 किलोग्रॅम, तर ग्रॅमचे किलोग्रॅम करायचे असेल तर 1000ने भागावं लागते आणि जर उलट करायचं असेल किलोग्रॅमचे ग्राम तर 1000ने गुणावं लागते. हाच कन्सेप्ट जो आहे तो तुम्हाला मी इकडे सेम कन्सेप्ट आपल्या याच्यामध्ये पाहिला होता. हे तर आपला थोडासा 5 मिनटं वेळ गेला होता, ठीक आहे. तर इथे पहा, सेम जसं इथे आहे तसंच इथे मांडलेलं आहे आपण. हे सगळ्यांना माहीत आहे, असं कोणीच नसेल की ज्याला हे माहीत नाही म्हणून की 1000 मिलीग्रॅम म्हणजे 1 ग्रॅम होते म्हणून, बरोबर, जे आपण काल त्याच्यावर शिकलो आहे. तर 1000 मिलीग्रॅम बरोबर 1 ग्रॅम आणि असं 1 2 3 4 100 200 1000पर्यंत गेलो आपण, 1000 ग्रॅम म्हणजे 1 किलोग्रॅम. तर बस जसं हे लॉजिक आहे, इथं मिलीग्रॅमचे ग्रॅम आहे तर इथं मिलीग्राम म्हणजे मिली व्होल्ट. जसं हा मिलीग्रामचा यम निघाला आणि ग्राम जी फॉर GM म्हणजे ग्राम झाला आहे, तसंच हा मिली व्होल्टचा मिली निघाला आणि then volt आला. आणि मग त्याच्यानंतर परत मग आता सेम असंच जसं इकडे 1 ग्रॅम 2 ग्रॅम चालू झालं, इकडून इकडे कंटिन्यू करा, तसं इकडे 1000 जेव्हा असे 1 2 3 असे 1000 व्होल्ट जेव्हा कंप्लीट होतील तेव्हा 1 किलो व्होल्ट. हे बाकीचं काहीच नाही, हे सारखंच आहे सगळं, फक्त तुम्ही एक फॉर्मॅट लक्षात ठेवा बस. मुद्दामून 5 मिनटं आणखी रिपीट करत आहे कारण की शेवटी शेवटी मे बी तुमचं सॅच्युरेशन लेवल आली असेल तर होऊ शकते काही जणांना अजूनही मे बी काही डाऊट असेल तर तो डाऊट अजिबात राहिलेला नाही पाहिजे. हे 2 लाईन लक्षात ठेवा बरं, मी तुम्हाला किती वेळेस सांगेल आणि जेव्हाही प्रॉब्लेम सॉल्व करेल तेव्हा हे तुम्हाला अजून कन्सेप्ट क्लिअर करून देईल 2-3 वेळेस. तर पहा, आता आपल्याला एक प्रॉब्लेम सॉल्व करायचं होतं कालचं, जे प्रॉब्लेम आपण पुन्हा सॉल्व करू. आता हे एक प्रॉब्लेम होतं ज्याच्यामध्ये आपल्याला 5 किलो एक सेकंद, 5 किलो ओहम रेजिस्टन्स दिलेला आहे, 5 किलो ओहम रेजिस्टन्स दिलेला आहे. त्याच्यानंतर मग व्होल्टेज आहे किती, 20 किलो व्होल्ट आणि त्याच्यानंतर पॉवर आपल्याला विचारलेली आहे. ठीक आहे, पहा हे प्रॉब्लेम आपण ऑलरेडी सॉल्व्ह केलेला आहे, आपल्याकडे उत्तरसुद्धा आलेलं आहे 80 किलोवॅट. आता हेच उत्तर जे आहे ते आपल्याला एक नॉर्मल मेथडने आणायचं आहे. या पद्धतीने आपल्याला पेपरमध्ये प्रॉब्लेम सॉल्व्ह करायचा नाही आहे, अजिबात नाही आहे, ठीक आहे, हे लक्षात ठेवा. फक्त तुम्हाला कन्व्हर्शन्स कसे करतात त्याच्यासाठी हे सांगतो आहे, जे तुम्हाला आणखी बेटरली समजेल ते लक्ष द्या. हा फॉर्म्युला आपल्याकडे P बरोबर V square by R. आता मला इथं व्हीचा वर्ग भागेला R असं लिहायचं आहे. तर व्ही किती आहे, 20 किलो व्होल्ट, बरोबर. तर हे जे किलो व्होल्ट आहे, जे व्होल्टेज किलो व्होल्टमध्ये आहे, याला आपल्याला कशामध्ये करून घ्यायचं आहे, व्होल्टमध्ये. पहा किलो व्होल्ट आहे तर व्होल्ट, तर जे किलो आहे हे मोठं युनिट आहे तर नंबर लहान असते. जेव्हा हे व्होल्ट जे आहे हे लहान युनिट आहे तर त्याचा नंबर मोठा असेल. मग इथे नंबर मोठा असेल तर इकडून इकडे जर जायचं असेल तर या 20ला 1000ने गुणावे लागेल. सिम्पल आहे. किलो एक लाईन तुम्ही फाट करा, फक्त एकच लाईन, की किलो करायचे असेल तर हजारने भागावं लागते, बरोबर. मग त्याच्या उलट जर किलोचे किलो व्होल्टचे जर होल्ट करायचे असेल मिली म्हणजे सेम तसंच, तर जसं इथं किलो व्होल्ट आहे तर किलो ओहोम असते, ओहोम करावे लागले असते तर आपण त्याला हजारने गुणलं असतं, ठीक आहे. किंवा मग तुम्हाला आता हे हजारनं अजूनही समजलं नसेल की गुणायचं की भागायचं आहे, तर तुम्ही आठवायचं की 1000 व्होल्ट जेव्हा पूर्ण होते तेव्हा 1 किलो व्होल्ट होते. बस, हे ज्याला आठवलं त्याला हे करता येईल, ज्याला हे आठवत नाही आहे त्याला करता येणार नाही, हे सांगून देतो मी तुम्हाला, लिहून देतो. तर 1000 व्होल्ट जे आहे ते आपल्याला माहीत आहे. तर 1000 व्होल्ट म्हणजे बरोबर 1 किलो व्होल्ट. तर पहा हा जो आहे आता किलो व्होल्ट इकडे या, हे असं आहे, किंवा मग असंही लिहिलं तुम्ही चालते, जो वरचा फॉर्मॅट आहे त्या फॉर्मॅटमध्ये लिहिलं तरी चालेल की 1 किलो व्होल्ट जे आहे ते 1 किलो व्होल्ट म्हणजे 1000 व्होल्ट होते. जसं 1 किलोग्रॅम साखर, 1 किलोग्रॅम साखर म्हणजे 1000 ग्रॅम होते, तसं 1 किलो व्होल्ट म्हणजे 1000 व्होल्ट होते. खूप सोप्या पद्धतीत सांगत आहे मित्रांनो, सगळ्याच विद्यार्थ्यांना समजलं पाहिजे अशी माझी अपेक्षा आहे, म्हणून 10-10 वेळेस रिपीट होईना पण सांगतो आहे. याच्यापेक्षा खालच्या लेवलला येऊन मला तरी वाटतं की कोणी शिकवणार नाही आहे तुम्हाला, आणि शिकवती असेल तरी मग आता तुमचं काही होणार नाही आहे. हे सेम आहे, एक किलोग्रॅम म्हणजे 1000 ग्रॅम होते, तसं 1 किलो व्होल्ट म्हणजे 1000 व्होल्ट होते. काहीही करून समजलंच पाहिजे. जसा हा इकडचा किलो व्होल्ट इकडे होल्ट झाला तसा हा 1000मध्ये कन्वर्ट झाला. आता हा 1000मध्ये कन्वर्ट होण्यासाठी या 1ला हजारने काय करावं लागेल, गुणावं लागेल. जर तुम्ही त्या 1ला हजारने भागलं तर याचं उत्तर किती येणार आहे, 0.000.001. हे थोडी आहे तिथं, तिथं तर 1000 आहे, म्हणून भागून चालणार नाही, त्याला गुणावं लागते. बस, मग इथे गुणलं तर आपल्याला इथे गुणावंच लागेल. हा झाला कन्सेप्ट. तर आता पहा, मग आता तुम्ही या 20ला हजारने जर गुणाल तर किती आन्सर येणार हे 20,000 व्होल्ट. ठीक आहे, तर हे झाले आपले 20,000 व्होल्ट कन्वर्टमध्ये 20,000 व्होल्ट. बस, ते आता व्होल्टेजच्या ठिकाणी व्होल्टेज पुट करा. तर पॉवर व्हीचा वर्ग, तर व्हीचा वर्ग म्हणजे 20,000चा वर्ग. आता 20,000चा वर्ग करणं म्हणजे खतम आहे काम, त्याच्यामुळे 20,000 गुणिला 20,000 दोन वेळेस लिहिले मी. ठीक आहे, भागेला पाहता ते कुठं चाललं ते प्रॉब्लेम. Then resistance, पहा रेजिस्टन्स किती आहे, 5 किलो. सेम याला तसंच करू आपण 5. आता तुम्हाला माहीत आहे 1 किलो ओहोम बरोबर 1000 ओहोम, सेम फॉर्मॅट आहे. जसं 1 किलो व्होल्ट तसं 1 किलो ओहोम. बस इथं व्होल्ट आहे, इथं ओहोम आला, इथं व्होल्ट होतं, इकडे ओहोम तर ओहोम असेल तर तिकडे ओहोमच असेल ना. पहा किलो ओहोम ओहोममध्ये झाला तर या 1ला हजारनं गुणलं म्हणजे जो 5 आहे त्यालासुद्धा आपल्याला हजारनं गुणावं लागेल. तर इथे जो 5 किलो ओहोम आहे तो म्हणजे किती ओहोम, तर याला हजारने गुणून टाका. ठीक आहे, तर हजारने जर तुम्ही याला गुणलं तर तुम्हाला हे भेटेल 5000.
5000 ओहम. तर ते 5000 ओहम इथे पुट करा. ओके, झालं. आता बस, आता तुम्हाला सॉल्व करायचं आहे बस. हे 3 0 1 2 3 1 2 3 हे कॅन्सल. 5 एका 5, 5 चूक 20. कोणालाही भाग द्या, इकडचे 3 0 कॅन्सल केले असते तरी चाललं असतं, काही प्रॉब्लेम नाही. बारीक बारीक गोष्टीवर लक्ष ठेवतोय मी समजून सांगताना की एखाद्यानं असं सुद्धा नाही विचारलं पाहिजे की बा सर मग इकडचेच कॅन्सल केले, इकडचे कॅन्सल केले असते तसं एखादं सायंटिस्ट, काही प्रॉब्लेम नाही आहे. ठीक आहे, तुम्ही गुणाकार असेल तर कुठलेही झिरो कॅन्सल करू शकता आणि कुठेही भाग देऊ शकता, भाग जाते तिथं बस. आता हे पहा, इथे किती उरला 4, तर आता याचा गुणाकार करा. हे काय झाले, हे किती झाले बेचूक 8, आणि याच्यावर किती झिरो आले 1 2 3 4, 1 2 3 4. हे झाले आपली पॉवर 80,000 वॅट. पण आता ऑप्शनमध्ये 80,000 वॅट नाही आहे ना, तर मग त्याला किलोमध्ये करण्यासाठी परत पाहता वॅटचे किलो करायचे आहे, किलो करायचे आहे म्हणजे 1000न भागावे लागेल. आता 0 सेकंदाच्या अगोदर सांगितलं होतं, त्याच्यामुळे हे 3 0 परत कॅन्सल झाले आणि याचा राईट आन्सर आला आहे 80 किलो वॅट. ठीक आहे, जे आपलं मार्क केलेलंच आहे. पण मला असं म्हणायचं आहे की का बा अननेसेसरी आपण एवढा टाइमपास करणार आहे. एवढं जर टाइमपास करून तुम्ही पेपर देत असाल तर कधी सिलेक्शनच्या मार्गावर नाही आहे आपण. ठीक आहे, आपल्याला डायरेक्ट शॉर्टकट करायचा आहे. किलो म्हटलं तर डायरेक्ट 10 raised to power 3 simple आलं. मिली म्हटलं डायरेक्ट 10 raised to power -3. आपण कन्व्हर्शन्स करत बसणार नाही. जस्ट फॉर्म्युलासुद्धा लिहायला आपल्याला वेळ नाही पाहिजे. डायरेक्ट फॉर्म्युलाच्या जागेवर व्हॅल्यूज पुट केल्या, कॅल्क्युलेशन केलं, हे सुद्धा नाही लिहिणार आपण. डायरेक्ट इथं आलो की समजून जाते की 80 किलो झाले, हे ऑप्शन मार्क केलं, निघालं समोर. जेवढ्या कमीत कमी वेळेमध्ये आपल्याला सॉल्व्ह करता येईल प्रॉब्लेम तेवढं करायचं आहे. पण एक गोष्ट लक्षात ठेवा की सध्या तुम्ही इनिशियल फेजला आहे, तर तुम्हाला ॲक्युरेसीकडे फोकस करावं लागेल, कन्सेप्टकडे फोकस करावं लागेल, त्याच्यानंतर मग तुम्ही स्पीडवर फोकस करू शकता. ठीक आहे, चला तर काही प्रॉब्लेम राहिले होते आपले, ते पाहून घेऊ पहिले आपण एकदा. आता पहा, a power source supplies a 10 ampere current. Power source आहे, supplies a 10 ampere current through a load of 15 ohm. म्हणजे जो 15 ओहमचा एक लोड आहे, पहा 15 ओहमचा लोड आहे, ज्यातून 10 अँपियरचा काय वाहत आहे, करंट वाहत आहे. पॉवर सप्लाय त्याच्यातून करंट पाठवत आहे 10 अँपियरचा. How much voltage is drop across the load and power deliver. त्या लोडच्या अक्रॉसमध्ये किती पॉवर ड्रॉप होईल, ठीक आहे, व्होल्टेज ड्रॉप होईल. How much म्हणजे किती, how much voltage drop. आपल्याला काय काढायचं आहे इथं मित्रांनो, व्होल्टेज ड्रॉप काढायचं आहे, लक्षात ठेवा. Voltage drop across the load. Load म्हणजे लोड कोणता आहे, हा वाला 15 ओहमचा लोड. आणि what power is deliver, आणि किती पॉवर डिलिव्हर होत असेल. हे प्रॉब्लेम वाचताना असं वाटेल की जसं काही आपण इंजिनिअरिंगच्या लेवलचा प्रॉब्लेम सॉल्व्ह करून राहिलो आहे, पण या क्वेश्चनमध्ये काही दम नाही आहे. माझ्या भाषेमध्ये जर म्हटलं तर पानचट आहे. पानचट हा शब्द तुम्हाला माहीत असेल, म्हणजे काही त्याला अर्थ नाही आहे, एवढं काही म्हणजे खास नाही आहे बा, ठीक आहे, चव नाही आहे त्याला, तो झाला पानचट. तर आता इथे लक्ष द्या, आता आपल्याला पहा, याची तुम्ही डायग्रामही बनवू शकता. जर तुम्हाला डायग्राम बनवायची असेल तर पहा, सपोज आता मी हा लोड घेतो आहे, then इथे एक सप्लाय घेतो आहे, छोटीशी डायग्राम.
आता सप्लाय व्होल्टेज आपल्याला दिलं नाही आहे, ठीक आहे, पण आपल्याला एवढं माहीत आहे की हा जो पॉवर सप्लाय आहे हा या लोडमधून 10 अँपिअरचा करंट पाठवत आहे, लोडचा रेजिस्टन्स आहे 15 ओहम बस. आणि आता विचारलं काय की इथं किती व्होल्टेज ड्रॉप होईल, कुठं, या लोडच्या अक्रॉसमध्ये. त्या लोडच्या अक्रॉसमध्ये होणारा व्होल्टेज ड्रॉप म्हणजे होणारा व्होल्टेज ड्रॉप काढायचा आपल्याला, ठीक आहे. आणि पॉवर काढायची या सर्किटची, याला किती पॉवर डिलिव्हर होत असेल. पहा, व्होल्टेज ड्रॉप काढणं काय आणि व्होल्टेज काढणं काय एकच आहे. तर व्होल्टेजचा फॉर्म्युला काय आहे, IR. आता तर लक्षात आलं असेल तुम्हाला ओम्सला I बरोबर V by R, ठीक आहे. व्हीचा फॉर्म्युला बनवायचा आहे, हा आर याच्या गुणाकारामध्ये जाणार, तर V बरोबर IR हे असं आहे इथे पिक्चर. आणि एवढं पाठ करजा की V बरोबर IR होते बस. मग आता तो मी तुम्हाला आधीच सांगितलं होतं की व्होल्टेज काढा की व्होल्टेज ड्रॉप काढा सेमच आहे. तर ज्याचं व्होल्टेज ड्रॉप काढून राहिले आहे त्याच्यातून वाहणारा करंट गुणिला त्याचा रेजिस्टन्स. तर याच्यातून किती करंट वाहत आहे 10, त्याचा रेजिस्टन्स किती आहे 15, हे झाले 150 व्होल्ट. झालं आपलं पहिलं ॲन्सर. आता पहा ऑप्शनमध्ये इथे 150 आहे, इथे 150 आहे, इथे 150 आहे, इथे नाही आहे. तर हे जे आहे हे बी नंबरचं ऑप्शन, हे तर पहिल्या फुरसतमध्ये कटलं, पण इथे 150 वॅट आहे तर हे सुद्धा कटलं, कारण आपल्याला 150 व्होल्ट पाहिजे होतं. तर बी आणि डी ऑप्शन्स आपण कॅन्सल करून टाकले एकाच याच्यात. आता राहिले आपल्याकडे ए आणि सी. समजा जर इथं कुठं जर सपोज समजा एकाच ठिकाणी 150 असतं तर मग तो पुढचं आपण सॉल्वही नसतं केलं, डायरेक्ट आन्सर मार्क करून समोर निघून गेलो असतो, ठीक आहे. हे बारकावे आहेत, नाही तर मग आपण पुरं प्रॉब्लेम सॉल्व्ह करतो आणि मग लक्षात येते की असं उत्तर येणारं एकच ऑप्शन होतं आपल्याजवळ, तर अननेसेसरी आपला वेळ जातो. ह्या बारीक बारीक गोष्टी आहे मित्रांनो ज्या महत्त्वाच्या आहे, लक्षात ठेवा ह्या सगळ्या, ठीक आहे, की कशा कशा पद्धतीने. आज तर तुम्ही इनिशियल फेजला आहे, एकदम कोवळे कोवळे आहे तुम्ही, ठीक आहे. तर समजलं ना, नवीन नवीन आहे आणि हे तुम्हाला एवढं पारंगत्व येण्यासाठी खूप वेळ लागतो. त्याच्यामुळे आपल्या त्याच फायदा हाच फायदा आहे आपल्या बॅचचा की जो तुम्हाला समोर नेतो खूप सारे कन्सेप्ट. ज्या विद्यार्थ्यांना माहिती आहे त्यांचा काहीच प्रॉब्लेम नाही आहे, पण ज्यांना माहीत नाही आहे त्यांना सांगतो आहे. आणि असे खूप सारे विद्यार्थी की अशा ट्रिक्स लक्षात येण्यासाठी त्यांना खूप वेळ लागतो, प्रॅक्टिसची गरज राहते. आता पॉवर काढायची आहे तर कोणाने पॉवर काढू शकता तुम्ही, व्ही स्क्वेअर बाय आरने काढू शकता, I square आरने काढू शकता. तर आपण I square आरनेच काढू ना, काही प्रॉब्लेम नाही. करंट किती आहे 10, तर 10चा वर्ग गुणेला आर 15, तर 10चा वर्ग 100 गुणेला 15, तर किती झालं हे 1500 वॅट. तर दुसरा आन्सर आला आपलं 1500, ऑप्शन नंबर 1500 दिसत आहे मला एमध्ये, 1500 वॅट आणि 150 व्होल्ट, म्हणून ए बरोबर आहे. सपोज जर तुम्ही याला असं सॉल्व केलं असतं पी बरोबर व्ही स्क्वेअर बाय आर तरी चाललं असतं. व्ही किती आला याचा 150, तर इथे तुम्हाला 150चा वर्ग करावा लागला असता, म्हणजे 150 गुणेला 150 भागेला आर किती आपल्याकडे 15, हा 15 15 कटला आणि त्या 150वर एक शून्य म्हणजे 1500 वॅट, असं सुद्धा केलं असतं तरी चाललं असतं, ठीक आहे. चलो नेक्स्ट प्रॉब्लेम आहे आपल्याकडे, प्रॉब्लेमला लिहून घ्या पहिले, मग पुढे जाऊ आपण.
महत्त्वाचा प्रॉब्लेम आहे. A 200 ohm resistor is connected across a 400 line. 200 ओहमचा resistance, एकदम बेसिक शब्द आहेत. ओके, तुम्हाला आधी सांगितलेलं आहे की एकदम सिम्पल शब्द आहेत हे इंग्लिशचे, जे तुम्हाला आरामात कळतील. जे शब्द नाही कळले त्याला कळून घेण्याचा प्रयत्न करा, ठीक आहे. पण तुम्हाला हे अक्रॉस हे वगैरे काय असते, अक्रॉस म्हणजे त्याच्या बाजूला. तर 200 ओहमचा रजिस्टर आहे, रजिस्टर is connected म्हणजे जोडला आहे across a 400 volt line. 400 volt लाईनच्या अक्रॉसमध्ये एक 200 ओहमचा रेजिस्टन्स जोडलेला आहे. जर कोणाला मराठीमध्ये लिहायचं असेल तर मी आता बोलूनच राहिलो आहे, ते लिहू शकता तुम्ही. How long it will take to consume 1 kWh of energy. तर how long म्हणजे किती वेळ लागेल. लॉंग शब्दाचा अर्थ आहे टाईम नाही विचारला त्यांनी, लॉंग लॉंग म्हणजे तो टाईमच झाला. तर how long will take to consume 1 kWh energy. 1 kWh energy घेण्यासाठी किती वेळ लागेल. 1 kWh आठवते का आपण शिकलो होतो की जेव्हा 1000 वॅटचं हीटर आपण 1 तास चालवतो तेव्हा बरोबर 1 kWh energy consume होते. तर तिथे आपल्याला एनर्जी आपण काढली होती मोस्ट ऑफ the. आता इथे एनर्जी ऑलरेडी दिलेली आहे की एवढी एनर्जी किती वेळात खर्च होईल, बरोबर. एवढी जी एनर्जी आहे, किंवा असं पण विचारू शकतात हाच प्रश्न समजा की इथे जे म्हटलं, किंवा अजून एक उदाहरण घ्या, समजा एक हीटर आहे, तो हीटर 500 वॅटचा आहे आणि 5 किलोवॅट एनर्जी मला खर्च करायची आहे, फक्त 5च किलोवॅट. तर 5 किलोवॅट एनर्जी खर्च होण्यासाठी तो हीटर किती तास चालवला पाहिजे, किती तास चालवला पाहिजे आपण, 2 तास, 5 तास, 10 तास, जे काही असेल ते आन्सर येईल आपलं. पण इथे आपल्याला टाईम काढायचा आहे, तर काही प्रॉब्लेम नाही, फॉर्म्युला तोच होणार, तोच येणार आहे, त्याच्यात काही बदल नाही होणार. तर आता आपल्याला एनर्जी काढायची आहे, KWH direct लिहितो इथं. KWH काढायचं असेल तर पॉवर गुणिला टाईम भागेला 1000, ठीक आहे. चलो करा पुट. आता पॉवर, आता पॉवर नाही आहे तर पॉवर काढून घ्या, ठीक आहे. बरं, कारण KWH already तुम्हाला दिलेलं आहे की 1 kWh. आता टाईम काढायचा आहे आपल्याला, लक्ष द्यायचा, टाईम काढायचा आहे. या फॉर्म्युलाचा वापर करून आपल्याला टाईम काढायचा आहे अवरमध्ये. तुम्हाला माहिती आहे की हा टाईम जो आहे हा अवरमध्ये असतो, कमर्शियल फॉर्म्युला आहे हा. पॉवर आपल्याकडे नाही आहे तर काढून घेऊ, आपल्याकडे KWH आहे तर KWHला आपण राईट टिक करून घेतली. या फॉर्म्युल्यामध्ये 3 पॅरामीटर्स आहे, 1 2 3. त्याच्यातले मला एक काढायचं आहे, 2 माहीत पाहिजे. त्या 2 माहीतपैकी एक माहीत आहे, एक माहीत नाही आहे, ते एक पहिले माहीत करून घेऊ आपण. तर पहा, आता पॉवर काढायची आहे तर पॉवर काढू शकता तुम्ही. काय दिलं आहे तुम्हाला, 200 ओहोम आणि 400 व्होल्ट, म्हणजे रेजिस्टन्स आणि व्होल्टेज दिलेला आहे. तर हा फॉर्म्युला लागेल तिथं V² by R, बरोबर. व्होल्टेज आणि रेजिस्टन्स हाच फॉर्म्युला आहे ज्याच्यावरून आपण पॉवर काढू शकतो. तर व्होल्टेज किती आहे, व्होल्टेज 400, तर 400 गुणिला 400, व्होल्टेजचा 400चा वर्ग करत आहे आपण, भागेला 200, हे 2 0 हे 2 0 झाले कॅन्सल, बे एक बे, बे दोन्ही 4, तर हे झाले 800 ओहोम, बस सॉरी 800 वॅट.
पॉवर काढली आपण, ठीक आहे. आता ही जी 800 वॅट पॉवर आहे ही आपण इथं पुट करू शकतो. तर KWH किती दिलेलं आहे आपल्याला? 1. 1 दिला आहे तर 1, 2 दिला असेल 2, अडीच दिला असेल अडीच, जो काही आहे तो आपण इथं दिला. तर ठीक आहे, हा घेतला आपण KWH जागी 1. समजून घ्या प्रॉब्लेमला, ज्याच्या जागेवर त्याची व्हॅल्यू पुट केली. KWH दिले होते, आता इथे KWH काढायचे नव्हते आपल्याला, तर KWHच्या जागेवर आपण 1 पुट केला. Then P, sir तुम्ही तर इथं मागे एनर्जी लिहिलं होतं WR, हां बरोबर आहे, तुम्ही इथं W लिहिलं असतं तरी एकच आलं असतं, हे KWH आपण तिकडे लिहिलं होतं, पण आता तिकडे न लिहिता इकडे युनिट लिहिलं त्याचं आपण, कारण त्या Wचा अर्थच म्हणजे एनर्जी काढत आहे आणि एनर्जी आपण KWHमध्ये मोजतो, म्हणून आपण त्याला असं सुद्धा दाखवू शकतो KWHमध्ये. पॉवर आली आहे आपल्याकडे 800. Then time आपल्याला काढायचा आहे, तर टाईम जसाच्या तसा भागेला 1000. समजून घ्या, हे बेसिक प्रॉब्लेम आहे. इथून तुमच्या न्यूमरिकलची सुरुवात झाली. मी मागच्या लेक्चरमध्ये खूप प्रवचन दिलेलं आहे, थेरीच्या ओम्स लॉमध्येही प्रवचन दिलेलं आहे, तेवढं मोर दॅन सफिशियंट आहे आता 5-6 दिवसासाठी, 5-6 लेक्चर्ससाठी. अजून परत आपण 5-6 लेक्चर्सनंतर अजून पाहू, थोडं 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 असं डोस भेटत राहील तुम्हाला. पण एक गोष्ट लक्षात ठेवा की फॉर्म्युल्यामध्ये मी ऑलरेडी सांगितलं, फॉर्म्युल्यामध्ये आपल्याला व्हॅल्यूसुद्धा पुट करता येत नाही. का बरं? एवढी गरीब परिस्थिती आहे. मला हेच नाही समजलं की पहिल्या वर्गातल्या जरी विद्यार्थ्यांना सांगितलं तरी जमते, तुम्हालाही जमलंच पाहिजे. म्हणून ज्या विद्यार्थ्यांना जमत नाही त्यांनी लक्ष द्या की भाऊ पीच्या जागेवर पीची व्हॅल्यू लिहिली, टीच्या जागेवर टी लिहिला, कारण टी काढायचा होता, तर टीच्या जागी कसे काय व्हॅल्यू पुट करू शकतो आपण, कारण तो तर काढायचा होता, मग तेही पुट करून दिलं तर मग काढणार काय, कारण ऑलरेडी KWH आपल्याला दिलेलं आहे. आता काय करायचं, आता पहा ह्याच्यामध्ये गुणाकारच आहे, तर हे 2 0, हे 2 0 झाले कॅन्सल. आता मला टीची व्हॅल्यू काढायची आहे, तर मी टीला तसाच ठेवणार, त्याच्या आजूबाजूच्या संख्या हटवून टाकणार. तर हा जो 10 आहे हा वर जाणार, 1 गुणिला 10, आणि जो 8 उरलेला आहे वर तो खाली येणार. ठीक आहे, तुम्ही हे इथे आणून सुद्धा 0 कॅन्सल करू शकले असते. आता 10 1 10, 10 भागेला 8 बरोबर टी. तर आता इथे काय होईल मग, टी बरोबर हे इकडे लिहिलं ते तिकडे लिहितो. ठीक आहे, तर 10 भागेला 8 म्हणजे 1.25, 1.25 our. हे लक्षातच येऊन जाते की आपल्याला एवढा भागाकार येते म्हणून. ठीक आहे, जेव्हा तुम्ही प्रॅक्टिस कराल तेव्हा तुम्हाला कळतंच की 10ला 8नं भागलं तर 1.25 येते म्हणून. त्याचा राईट आन्सर काय आला आहे, 1.25 आवर्स, म्हणजे जवळपास सव्वा तास जो आहे तो लागेल 1 KWH पूर्ण होण्यासाठी. ऑप्शन्समध्ये 1 आवरसुद्धा आहे, तर जे विद्यार्थी एकदम आपले आहेत गरीब, ठीक आहे, तर ते म्हणजे जे एकदमच काही करत नाही, क्लास नाही, काही एकदम काही अभ्यास नाही, काही नाही, पेपरला जाणारे हे मार्क करून येतात, त्याला होप असतं की आपणही लागलो पाहिजे बा, पण तसं पॉसिबल नाही आहे. जोपर्यंत तुम्ही रट्टेखट्टे खाणार नाही, मेहनत करणार नाही, तोपर्यंत आपल्याला यश मिळणार नाही. ठीक आहे, लक्षात ठेवा, जेव्हा तुम्ही झोपलेले आहे तेव्हा कोणतरी कुठेतरी वाचून राहिलेला आहे आणि तुमच्यासमोर जात आहे, तर तुम्हाला सुद्धा मेहनत करावी लागेलच. आणि मेहनतीला कोणताही शॉर्टकट नाही आहे, हे सुद्धा लक्षात असू द्या. करावी लागेल म्हणजे लागेलच.
पहा पुढे काय म्हणते आहे, अन इलेक्ट्रिक मोटर, एक इलेक्ट्रिक मोटर आहे, ड्रॉ 5 अँपियर करंट, 5 अँपियरचा करंट ड्रॉ करत आहे. समजलं, ड्रॉ या शब्दाचा अर्थ म्हणजे वाहून नेत आहे. फ्रॉम 220 व्होल्ट सप्लाय, म्हणजे 220 व्होल्टचा सप्लाय आहे. रन फॉर 2 आवर्स, 2 तास ती मोटर चालत आहे. What is the total energy consume? Total energy consume आपल्याला काढायची आहे. आताच्या आता आपण फॉर्म्युला पाहिला, मला तरी वाटतं की हे प्रॉब्लेम तुम्हाला यायला पाहिजे. तुम्ही आताही व्हिडिओला स्टॉप करून करू शकता. पी गुणिला टी भागेला 1000, बस. पॉवर, आता इथं परत पॉवर नाही आहे तर काही गरज नाही. पॉवर मी डायरेक्ट, मला माहिती आहे पॉवर म्हणजे व्होल्टेज गुणिला करंट, इथंच भिडवून टाकतो आपण साईडला केल्यापेक्षा. ठीक आहे, इथंच भिडवून टाकू आपण, इथंच काढून टाकू. ठीक आहे, तर 220 गुणिला 5 गुणिला टाईम आहे 2 आणि हे भागेला 1000, बस खतम काम. हे एकच झिरो कॅन्सल होते, हा झिरो हा झिरो झाला कॅन्सल. या 5नं या 100ला भाग जाते, बरोबर. पण काय होईल माहिती आहे का, मग 20 येतील, मग 20 येईल तर 20 अजून डिफिकल्ट. बरं ठीक आहे, देऊन देऊ आपण, चला सोडा. 5 1 5, 5 20 100, बे एक बे, बे 10, म्हणून म्हटलं ना की 10 आला ना फार चांगलं झालं. आता पहा 22 भागेला 10, 22 भागेला 10 म्हणजे 2.2, तर 2.2 kWh हे आपलं ॲन्सर आहे. याचं कॅल्क्युलेशन्स करण्याच्या 1000 पद्धती आहे, तुम्ही कोणतेही वापरा, काही प्रॉब्लेम नाही आहे. तर 2.2 किलोवॅट our हे आपलं ॲन्सर आहे, लिहून घ्या. हे कॅल्क्युलेशनचा पार्ट आहे जो मी आता ऑलरेडी तुम्हाला पूर्ण डीपमध्ये सांगितलेला आहे. अजून एक गोष्ट सांगतो, हे असं झिरो कॅन्सल करणं हे खूप साऱ्या विद्यार्थ्यांना जमत नाही. पटापट जसं सर कॅन्सल करू राहिले बा, तर सरलाही वेळ लागला आहे, सरही कधीतरी स्टुडंट होते, बरोबर. सास भी कभी बहू थी ना, बरोबर. असंच पिक्चर आहे, कोणीच वाचलं नाही या दुःखातून, बरोबर. मलाही अडचणी आलेल्या आहे, पण त्या अडचणीवर मात प्रत्येकाला करावी लागेल. याच्यासाठी आपल्याला कसोट्या शिकाव्या लागतात. कसोट्या म्हणजे आता तुम्ही पाढे तर पाठ केलेच असेल, सांगितलं असेल तर बस ते पहिल्या लेक्चरमध्ये सांगितलं असेल ते तेवढं तुम्ही ऐकले, बरं वाटलं, आणि त्याच्यानंतर तुम्ही काहीच नसेल केलं. आज जो क्वेश्चन विचारला तुम्हाला की पाढे पाठ केले का, तर तो त्याचा आन्सर मोस्ट ऑफ the विद्यार्थ्यांकडून नाहीच असेल, ठीक आहे. पण इमानदारीने ज्यांना पाठ केलं त्याला फार कॅल्क्युलेशन सोपं जाईल. दुसरी महत्त्वाची गोष्ट की कसोट्या असतात, जसं 3 या संख्येला 3ने भाग जाते की नाही जात चेक करतो आपण. डायरेक्ट कसोटी म्हणजे भाग देऊन नसते पाहत, डायरेक्ट काही ट्रिकने आपण ओळखू शकतो की आधीच भाग जाते किंवा नाही आहे. कारण की या कसोट्यांचं काम आपल्याला इथे पडतं. सध्या तरी आपल्याला नाही पडलं, आपल्याला निदान नाही कसोट्या दूर राहिले, आपल्याला पाडे जरी पाठ असेल आणि हे झिरो जर कॅन्सल करता येत असेल तर आपण आरामात काटछेद करू शकतो, ठीक आहे. काहीच नाही केलं मी याच्यामध्ये, बस भाग दिलेला आहे, वरून खाली खालून वर, बस. नाही तर मग असा भाग नाही द्यायचा, वरच्या वरच, ठीक आहे. 5च्या 220ला भाग देऊन राहिलो आहे, खतम काम आहे मित्रांनो असं केलं तर.
पुढचा प्रॉब्लेम 27 नंबरचं, मला वाटतं हे आपलं लास्ट प्रॉब्लेम आहे. ठीक आहे, लास्ट आहे. तर पहा काय म्हणते problem. A 10 ohm resistor is connected across a battery. बॅटरीच्या 12 व्होल्टशी हा 10 ओहमचा रेजिस्टन्स जोडलेला आहे. 10 ओहमचा रेजिस्टन्स 12 व्होल्टशी बॅटरीशी जोडलेला आहे. Find the heat produce in a 5 minute. आलं पाहिजे प्रॉब्लेम, आता तरी आलं पाहिजे, लास्ट लेक्चरला सांगितलेलं आहे. ते इथे हीट प्रोड्यूस काढायचं आहे, एच लिहा किंवा पी लिहा, काय तर एच लिहिणार हीटसाठी आपण I square R T सांगितलं तुम्हाला सगळं. I square, अरे सर आता I square तर आहेच नाही सर, तुम्ही तर I square R T लिहून दिलं होतं, बरोबर आहे ना, मग काही प्रॉब्लेम नाही. तर इथं पॉवर गुणिला टी करा, याला जूल करा. जेव्हा तुम्ही जूल घ्याल तेव्हा हा टाईम सेकंदमध्ये पाहिजे, लक्षात ठेवा. जेव्हा KWH येते तेव्हा हा टाईम आवरमध्ये असते, नाही तर आता काही जण इथंच पाय घासून राहिले असन, कधी मास्तर इथं आवर लिहिते तर कधी सेकंद लिहिते. अरे भाऊ इकडे पाय थोडासा, इकडे जेव्हा जूल येईल बारीक बारीक लक्ष ठेवावं लागते. इकडे जूल आहे तेव्हा हा टाईम सेकंदमध्ये पाहिजे. जेव्हा तिकडे तुम्ही ते KWH काढून राहिले ना तेव्हा त्याचा अर्थच आहे की तिथे टाईम हा आवरमध्ये पाहिजे, कारण त्याचं युनिटच KWH असते. तिथे आपण सेकंद थोडे केले ना, मिनिट केले. आपल्याला दिली असेल तरी आपण त्याला आवरमध्ये कन्वर्ट करणार. मग आता पॉवर काढायची आहे तर पॉवर काढू शकता तुम्ही. पॉवरचा फॉर्म्युला व्होल्टेज आहे आणि रेजिस्टन्स आहे, म्हणजे हेच पी बरोबर V square by R. तुम्ही डायरेक्ट याला टाईमनं मल्टिप्लाय केलं तरी चालेल, इथंच असंही करू शकता. किंवा मग तुम्ही त्याच्यात इथे काढून पॉवर त्याच्यात पुट करणं काय, ते डायरेक्ट टी इथं मल्टिप्लाय करणं काय एकच आहे. पण सध्या मी गरीब आहे बा, तर मी गरिबी गरिबी सॉल्व करतो. तो व्होल्टेजचा वर्ग 12चा वर्ग 12 गुणिला 12, माहीत जरी असेल 144 तरी कशाला लिहायचं आपण, अननेसेसरी 144 भाग द्यायला लागेल ना. तर आता इथं 10, आता पहा शेवटी आता 10न जर भाग दिला तर तो भाग कसा चालला, पॉईंटमध्येच चालला. तर त्याच्यामुळे आता काही हेच नाही आहे, देऊन देऊ आपण. तर 144 भागिले 10 म्हणजे हे झाले 14.4. हा 14.4 जो आहे हा आपला पॉवर आहे. तर ट्राय करत चला मोस्ट ऑफ the की हे जे आन्सर आहे जेव्हा पुट करायची वेळ येते तेव्हा ते पॉईंटमध्ये नसलं पाहिजे, मोस्ट ऑफ the try करा. तर आता इथे जे आहे म्हणून मी याला असं सुद्धा ठेवू शकलो असतो 144 भागिले 10, 144 भागिले 10 जरी ठेवले तर फारच छान. तर आता इथं आपण व्हॅल्यू पुट करू, तर एच बरोबर पॉवर हे पुट करतो मी 144 भागिले 10. काऊन सर हे पुट केलं थोडंसं कॅल्क्युलेशन डिफिकल्ट जाईल ना, तर म्हणून आपण इथं 144 भागिले 10 लिहिलं. आणि टाईम किती आहे, टाईम 5 मिनिट. तर 5 मिनिट आहे, तर मिनिटाचे आपल्याला सेकंद करायचे असेल तर त्याला 60नं गुणावं लागेल, तिथे 60नं गुणलं. आता पहा हा 0 आणि हा 0 झाला कॅन्सल. आता इथे 144 गुणिला 5 सक 30 असंच करावं लागेल. हा 0 येऊन जाणार इथं आणि या 3 याला भाग देऊ, ठीक आहे. तर 3 3 चूक 12शी 2 हातचाला 1, 3 चूक 12 आणि 1 13, 13शी 3 12 हातचाला 1, 3 1 3 आणि 3 आणि 1 4, हे झाले 4320 जूल, ठीक आहे. 4320 जूल. काही अजून कुठं गडबड झाली का आपली? 12 व्होल्ट 10 ओहम, ऑप्शन्समध्ये तर 4230च आहे. ठीक आहे, एक सेकंड चेक करू द्या, क्रॉस व्हेरीफाय. एच बरोबर I square R T, P into T, तर power V square by R, V square by R, तर 12 गुणिला 12, 144 भागिले 10, तर 14.4 येते. ठीक आहे, 14.4 लिहिणं काय आणि 144 भागिले 10 लिहिणं काय एकच आहे. आणि then time होता आपल्याकडे 5 मिनिट, 5 गुणिला 60. ठीक आहे, 5 गुणिला 60, तर हा 0 आणि हा 0 झाला कॅन्सल, 144 बरोबर आहे. हेच आन्सर आपलं बरोबर आहे. ऑप्शन्समध्ये कुठंतरी काहीतरी गडबड आहे. ठीक आहे, ते इथे मार्क करून घेता तुम्ही 4320, 4320 जूल हे राईट आन्सर आहे. ऑप्शन नंबर इथे एक 0 मे बी पाहिजे. ठीक आहे, चलो, तर हे होते आपले सगळे प्रॉब्लेम्स. बाकीचे जे आहे ते आपण नेक्स्ट लेक्चरला पाहू. ठीक आहे, मोर दॅन सफिशियंट आहे. परत आता आपण आपल्या थेरॉटिकल प्रॉब्लेममध्ये थेरॉटिकल कन्सेप्टकडे जाऊ. जे MCQचे लेक्चर्स असतील, जे काही डाऊट्स असेल ते आपण वेगळे ठेवणार आहे आणि थेरॉटिकल जो पार्ट्स आहे तो वेगळा ठेवणार आहे. हां, थेरी शिकवताना जेव्हा एखादा प्रॉब्लेम खूपच महत्त्वाचा आहे, एक दोन प्रॉब्लेम, तर ते थेरीमध्ये सुद्धा आपण पाहू. So thank you, bye bye. पण या सगळ्या एक गोष्ट अजून महत्त्वाची की या सगळ्या प्रॉब्लेमवर प्रॅक्टिस करा. हे जेवढेही प्रॉब्लेम आहे याला रोज 2-3 वेळेस सॉल्व करा. खूप वेळेस जास्त 4-5 वेळेसही सॉल्व केलं तुम्ही तरी काही प्रॉब्लेम नाही. एका कागदावर पूर्ण हे प्रॉब्लेम लिहा ऑप्शनसोबत आणि वारंवार वारंवार याला सॉल्व करत राहा. आणि हे प्रॉब्लेम न पाहता तुम्हाला आले पाहिजे याची काळजी घ्या. ठीक आहे, न पाहता पाचही वेळेस, पहिल्या वेळेस मे बी नाही येईल, पहिल्या वेळेस 27 प्रॉब्लेम आहे तर 10-15 येतील, तर नेक्स्ट टाईम तुम्हाला 20 येतील, थर्ड टाईम तुम्हाला पूर्ण येतील, मग चौथ्यांदा पाचव्यांदा एकाच वेळेस पूर्ण आले पाहिजे. जेव्हा तुम्ही वारंवार वारंवार एकच काम करता ना, तेव्हा तुम्ही त्याच्यात प्रो लेवलला जाता, तुम्ही माहीर होऊन जातो कोणताही व्यक्ती. ठीक आहे, त्याच्यामुळे लक्ष ठेवा. So thank you, bye bye.